नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा 85%, त्याचबरोबर all India quota private BAMS, BHMS, BUMS याच्या चॉईस फिलिंगला आजपासून सुरुवात होते आहे. सीट मॅट्रिक्स CET सेलनी दोन्ही चॉईस फिलिंगचं त्या ठिकाणी आपल्या वेबसाईटवर अवेलेबल करून दिलेलं आहे. नेमके या राऊंडला काय बदल झालेले आहेत, किती सीट राहिलेले आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची चॉईस फिलिंग कशा प्रकारे करायची आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर काही नव्याने BAMS college या राऊंडला ॲड झालेले आहेत, ते नेमके कोणकोणते आहेत. काही कॉलेज ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड होते परंतु पहिल्या राऊंडला नव्हते, परंतु आत्ता सेकंड राऊंडला त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ते नेमके कॉलेजेस कोणकोणते आहेत याविषयी सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. CET सेलच्या ऑफिशियल शेड्यूलनुसार आज group B, Maharashtra state quota group B, ज्याच्यामध्ये BAMS, BHMS, BUMSची जी काही चॉईस फिलिंग आहे ती सुरू होते आहे. 1 तारीखच्या संध्याकाळी 11 वाजेपर्यंत चॉईस फिलिंग त्या ठिकाणी चालणार आहे. तर ग्रुप बी, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा 15%, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी 52,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशाही विद्यार्थ्यांसाठीची चॉईस फिलिंग होणार आहे. दोन्ही चॉईस फिलिंगचे टॅब वेगवेगळे आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी दोन्ही फॉर्म भरलेले आहेत त्यांना दोन चॉईस फिलिंग त्या ठिकाणी दोन टॅबमध्ये करावे लागणार आहेत आणि दोन PDF download करून घ्यावे लागणार आहे. 85% स्टेट कोट्याची चॉईस फिलिंग नीट UG या टॅब खाली होणार आहे. ऑल इंडिया कोटा 15% फॉर आयुष कोर्सेस या टॅब खाली विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करावी लागणार आहे. दोन्हीचेही सीट मॅट्रिक्स आलेले आहेत. दोन प्रकारचे सीट मॅट्रिक्स आपल्याला सेकंड राऊंडला पाहायला मिळतात. एक आहे प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स, म्हणजेच क्लिअर वॅकन्सी ज्याला आपण म्हणू शकतो. प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्समध्ये CET सेलनी अशा सीट दिलेल्या आहेत ज्या सीट पूर्णपणे रिक्त आहेत, म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही विद्यार्थ्याचा क्लेम राहिलेला नाही. म्हणजेच पहिल्या राऊंडला ती सीट विद्यार्थ्याला अलॉट झालेली होती, परंतु काही कारणास्तव विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशनच घेतलं नाही किंवा घेतलं असेल, पुन्हा MBBS BDSचा राऊंड झाल्यानंतर तेथील ॲडमिशन जर त्या विद्यार्थ्यांनी कॅन्सल केला असेल तर ती सीट पूर्ण रिक्त सीटमध्ये आलेली आहे. त्यालाच प्रोव्हिजनल वॅकन्सी त्यांनी नाव दिलेलं आहे आणि क्लिअर वॅकन्सी दिलेले आहेत की या कॉलेजला इथे एवढ्या सीट क्लिअरली वॅकंट आहेत, त्या ठिकाणी कुठल्याही विद्यार्थ्याचा क्लेम नाही. अशा सीट म्हणजे ह्या प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्समध्ये CET सेलनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ R A. Podar Ayurvedic college Mumbai, government BMS college आहे, 73 क्लिअर वॅकन्सी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज वॅकन्सी सुद्धा त्यांनी दिलेली आहे. आता चॉईस फिलिंग करताना एखादा विद्यार्थी असा असू शकतो की एखादं कॉलेज असं असू शकतं की त्याच्या कॅटेगरीला एखाद्या कॉलेजला एकही सीट अवेलेबल नाही, त्या ठिकाणी 0 सीट असेल तर विद्यार्थ्यांनी ते कॉलेज आपल्या चॉईस फिलिंगमध्ये ठेवावं का? तर निश्चित ते कॉलेज विद्यार्थ्यांनी आपल्या चॉईस फिलिंगमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर हव्या त्या पोझिशनला तुम्ही ते कॉलेज टाका.
कारण त्या कॉलेजच्या होल्ड सीटसुद्धा आहेत, म्हणजेच त्या व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये काही सीट त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी होल्ड करून ठेवलेल्या आहेत. होल्डवाल्या विद्यार्थ्याचं या राऊंडला अपग्रेडेशन झालं तर याच राऊंडला दुसऱ्या विद्यार्थ्याला ती सीट दिली जाते. त्यामुळं तुमच्या कॅटेगरीला 0 सीट असेल तरी ते कॉलेज तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये टाकायला पाहिजे. दोन प्रकारच्या वॅकन्सी, हे झालं क्लिअर वॅकन्सी. सेकंड राऊंडसाठी भरपूर सीट BAMSच्या रिक्त राहिलेल्या आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी भरपूर BAMSच्या सीट वॅकंट राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. गव्हर्नमेंट कॉलेजच्या जवळपास 771 सीट आहेत पूर्णपणे वॅकंट. त्याच्यानंतर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला BAMSच्या बाबतीत तर टोटल आपण जर विचार केला तर 4232 सीट BAMSच्या क्लिअर वॅकंट आपल्याला पाहायला मिळतात. BHMSचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजच्या 63 सीट आहेत, त्याच्यापैकी अजूनही 40 सीट या ठिकाणी वॅकंट असलेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर BHMS private semi government कॉलेजचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्याला 1776 सीट वॅकंट असलेल्या पाहायला मिळतात. ही झाली क्लिअर वॅकन्सी. याचबरोबर व्हर्च्युअल वॅकन्सी सुद्धा CET सेलने दिलेली आहे. व्हर्च्युअल वॅकन्सी म्हणजे अशा सीट म्हणजेच पहिल्या राऊंडला विद्यार्थ्याला त्या ठिकाणी कॉलेज अलॉट झालेलं होतं, त्यांनी फ्री एक्झिट न घेता किंवा फायनल ॲडमिशन न करता मिळालेली सीट होल्ड केलेली आहे आणि आता या राऊंडला त्याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळते का यासाठी तो विद्यार्थी चॉईस फिलिंग करणार आहे. त्या विद्यार्थ्याची होल्ड सीट जी आहे ती आपल्याला व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये कॉलेज वाईज CET सेलनी या ठिकाणी दिलेले आहेत की कोणत्या कॉलेजच्या कोणत्या कॅटेगरीच्या किती सीट होल्डवर आहे त्याचा संपूर्ण डाटा व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ऑल इंडिया कोटा 15% मध्ये सुद्धा CET सेलनी अशाच प्रकारचा डाटा दिलेला आहे. तर हे झालं सीट मॅट्रिक्स विषयी. जर आपण कॅल्क्युलेशन केलं मेरिटच्या सीटचं तर पहिल्या राऊंडला गव्हर्नमेंटच्या 771 सीट आहेत, BAMSच्या प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या 3433, बाकी IQच्या सीट आहेत म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोटा 3 पट फीच्या सीट वगळून जर आपण बघितलं तर मेरिटच्या प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट BMSला किती सीट आहे त्या राऊंडला जवळपास 3433. टोटल सीटचा मेरिटचा आपण विचार केला तर 4204 सीट आहेत आणि BHMSच्या मेरिटच्या सीटचा जर आपण विचार केला तर 1438 सीट असलेले आपल्याला पाहायला मिळतात. सेकंड राऊंडमध्ये नेमके कॉलेजेसमध्ये कोणकोणते चेंजेस झालेले आहेत, कोणते नवीन कॉलेज आलेले आहेत, कोणते कॉलेज आहेत जे ऑलरेडी होते परंतु पहिल्या राऊंडमध्ये त्यांचा समावेश केलेला नव्हता, असे कोणकोणते कॉलेजेस आहेत ते सुद्धा पाहूयात. जे ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड आहेत परंतु पहिल्या राऊंडमध्ये CET सेलनी त्यांना इन्क्लूड केलेलं नव्हतं, काही कारणास्तव त्यांचं इन्क्लूड राहिलं असेल, या राऊंडला ते कॉलेज आलेलं आहेत. एक कॉलेज आपल्याला पाहायला मिळतं गव्हर्नमेंट आहे, राधाकृष्ण तोष्णीवाल आयुर्वेदिक कॉलेज अकोला, हे गव्हर्नमेंट कॉलेज होतं, पहिल्या राऊंडला नव्हतं परंतु या राऊंडच्या सीट मॅट्रिक्समध्ये त्याचा समावेश केलेला आहे. दुसरं महत्त्वाचं कॉलेज आहे ज्युपिटर आयुर्वेदिक कॉलेज, हे पहिल्या राऊंडला नव्हतं, या राऊंडला त्याला सीट मॅट्रिक्समध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कॉलेज आहे शांतीदेवी वेदप्रकाश पाटील आयुर्वेदिक कॉलेज आत्ता, हिंगोली जिल्ह्यातलं हे कॉलेज आहे. हे पहिल्या राऊंडला नव्हतं, या राऊंडला त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त 10 नवीन कॉलेजेस सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, जे पूर्णपणे फ्रेशली यावर्षी त्यांना मान्यता मिळालेली आहे. त्याचा समावेश सीईटी सेलनी सेकंड राऊंडला केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते कॉलेज आहेत? PG Ayurvedic college Nandurbar, Vikhe Patil memorial college Ahilyanagar, doctor N J. Paul Budhe Ayurvedic college Ahilyanagar, Shobha Babar Ayurvedic college Sangli, त्याच्यानंतर तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज वाशिम, अंत्योदया आयुर्वेदिक कॉलेज नागपूर, CS आयुर्वेदिक कॉलेज गोंदिया, शिवप्रिया आयुर्वेदिक कॉलेज नागपूर, श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज अकोला आणि त्याच्यानंतर डॉक्टर प्रफुल्ल पाटील कॉलेज परभणी हे नव्याने ॲड झालेले काही कॉलेजेस आहेत. त्याचबरोबर ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड असलेलं, पहिल्या राऊंडला नव्हतं, आणखी एक कॉलेज आपल्याला पाहायला मिळतं, BSPM आयुर्वेदिक कॉलेज उदगीर, लातूर जिल्ह्यातलं. याच्यामध्ये मान्यता मिळालेल्या कॉलेजचा जर आपण विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यात दोन कॉलेज असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर सांगलीमध्ये एक कॉलेज आहे. बाकी जे नवीन कॉलेजेस मान्यता मिळालेले आहेत ते बऱ्यापैकी विदर्भातले कॉलेजेस आहेत. विदर्भ सेक्शनमध्ये जास्त कॉलेजला मान्यता मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर आता पाहूयात BHMS मध्ये काय महत्त्वाचे चेंजेस आहेत. तर BHMS मध्ये पहिल्या राऊंडमध्ये नसलेले कोणकोणते कॉलेजेस होते? तर एक कॉलेज आपल्याला सापडतंय पुरुषोत्तम बागला होमिओपॅथी कॉलेज चंद्रपूरचं आणि एक कॉलेज आहे आर्यन लाहोटी होमिओपॅथिक कॉलेज. हे पहिल्या राऊंडला होतं, परंतु याच्या पूर्णच्या पूर्ण सीट अजूनही वॅकंट असलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. हे BHMS मध्ये चेंजेस झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आता चॉईस फिलिंगचे रूल नेमके कशा प्रकारे आहेत, कोणत्या प्रकारच्या विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे चॉईस फिलिंग करायचे आहे, हे थोडक्यात तुम्हाला डिस्कस करतो. पहिल्या प्रकारातले विद्यार्थी असे आहेत की ज्यांना राऊंड फर्स्टला सीट अलॉट झालेली होती, परंतु काही कारणास्तव त्यांनी तिथे ॲडमिशन न घेता फ्री एक्झिट घेतलेली आहे. असे विद्यार्थी आता सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात. या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करत असताना या राऊंडला आपण जिथे 100% जाणारच नाही असे कॉलेजेस भरायचे नाहीत, कारण सेकंड राऊंडला फ्री एक्झिट हा ऑप्शन नसतो. सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज विद्यार्थ्यांनी सोडलं तर त्याला थर्ड राऊंडला पार्टिसिपेट करण्यासाठी पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करावं लागतं. ती रिस्क टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी आपण 100% जाणारच नाही अशा भागातले कॉलेजेस त्या ठिकाणी वगळायचे आहेत. हे झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार आहे, पहिल्या राऊंडमध्ये असे विद्यार्थी आहेत ज्यांना कॉलेज चॉईस not available आलेलं होतं किंवा कॉलेजेस मिळालेलं नव्हतं. अशा विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी राऊंड 2ला चॉईस फिलिंग करू शकतात. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारातले विद्यार्थी आहेत जे अतिशय महत्त्वाचे आहे यांच्यासाठी ही चॉईस फिलिंग, ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं, म्हणजे कॉलेज अलॉट झालेलं होतं आणि मिळालेलं कॉलेज त्यांनी होल्ड केलेलं आहे, किंवा फ्रीज केलेला आहे आणि आत्ता बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग करत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी राऊंड 2ला चॉईस फिलिंग देताना असे कॉलेजेस टाकायचे आहेत की आपल्याला मागचं जे कॉलेज मिळालेलं होतं, मागचं जे कॉलेज होल्ड आहे त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन आपल्याला या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्याच्यापेक्षा बेटर कॉलेजचाच विचार या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेला असला पाहिजे. कारण मागचं कॉलेज जे होल्ड आहे या राऊंडला जर तुम्ही बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केली, त्यापैकी एखादं कॉलेज तुम्हाला मिळालं तर दोन्ही कॉलेजमध्ये चॉईस तुम्हाला नाही, मागचं कॉलेज तुमचं डिलीट होतं, तिथे जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स त्याचबरोबर DD जो आहे तो सगळं परत घेऊन नवीन कॉलेजला तुम्हाला जॉईन करावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला होल्ड करून थर्ड राऊंडला सुद्धा अपग्रेडेशनला जाता येईल किंवा फायनल ॲडमिशन तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. परंतु मागचं कॉलेज होल्ड असेल तर अत्यंत काळजीपूर्वक चॉईस फिलिंग तुम्ही त्या ठिकाणी करा. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की मागचं कॉलेज आपलं होल्ड आहे, त्याला पुन्हा या राऊंडला टाकायचं आहे का? हे कॉलेज नाही टाकलं तरी चालेल, तुमच्याकडे ऑलरेडी हे कॉलेज आहे, याला सोडून तुम्हाला कोणकोणते कॉलेजेस पाहिजेत तेवढ्याच कॉलेजची चॉईस फिलिंग तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. सेकंड राऊंडला सुद्धा होल्ड करून थर्ड राऊंडला विद्यार्थ्यांना जाता येतं. थर्ड राऊंडपर्यंत अपग्रेडेशन आहे. एखादा विद्यार्थी असा असेल ज्याचं मागचं पहिल्या राऊंडचं कॉलेज होल्ड असेल, सेकंड राऊंडला अपग्रेडेशनसाठी चॉईस फिलिंग त्यांनी केली आणि सेकंड राऊंडला कॉलेजच मिळालं नाही तर मागचं कॉलेज तुमच्याकडे तसंच राहतं, त्याला पुन्हा एकदा होल्ड करून तुम्ही थर्ड राऊंडला जाऊ शकता. म्हणजे कुठलाही विद्यार्थी सेकंड राऊंडला कॉलेज जरी मिळालं तरी थर्डपर्यंत त्याला होल्ड करून अपग्रेडेशनला जाऊ शकतो, किंवा पहिल्या राऊंडचं होल्ड आहे, सेकंडला मिळालं नाही तरी पहिल्या राऊंडचं पुन्हा एकदा होल्ड करून आपण थर्डला अपग्रेडेशनला त्या ठिकाणी जाऊ शकतो. चॉईस फिलिंग करताना विद्यार्थ्यांनी ही अतिशय काळजीपूर्वक चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना BHMS साठी चॉईस फिलिंग करायची आहे परंतु पहिलं टार्गेट BMS असेल तर पहिल्या अगोदर BMS चे कॉलेजेस भरून घ्या आणि त्याच्या खाली BHMS चे कॉलेजेस भरा. कॉलेज भरत असताना विद्यार्थ्यांनी एक काळजी घ्यायची आहे की BMS आणि BHMS BUMS एकत्रित चॉईस फिलिंग होत आहे, या राऊंडला फ्री एक्झिट नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करताना कॉलेजचे कोड त्याचबरोबर कॉलेजचे नाव व्यवस्थित भरलेत का ते बघायचं आहे. BMS टाकायचे होते, चुकून एखादं BHMS पडलं, ते अलॉट झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला होल्ड करायला ते कॉलेज जावं लागतं आणि तुम्ही तिसऱ्या राऊंडला अपग्रेडेशनला जाऊ शकता, परंतु हा राऊंड तुमचा टोटल वेस्ट जातो. त्याच्यामुळे चॉईस फिलिंग झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी अतिशय काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूशनल कोट्यामध्ये कॉलेजेस भरायचे आहेत, म्हणजे ज्याची फीस शासन निर्णयानुसार 3 पट असते, तर असे कॉलेजेस भरायचे आहेत, त्याही विद्यार्थ्यांनी अगदी काळजीपूर्वक आपली चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपली चॉईस फिलिंग झाल्यानंतर PDF 2 ते 3 वेळा विद्यार्थ्यांनी चेक करून, कारण सेकंड राऊंडला फ्री एक्झिटचा ऑप्शन असतो, एक तर होल्ड करा किंवा फायनल ॲडमिशन घ्या, असे 2 ऑप्शन मिळतात. जर आपण ते दोन्ही केले नाहीत तर मग आपल्याला थर्ड राऊंडला पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी एंट्री करता येते. त्यामुळे सेकंड राऊंडला अतिशय काळजीपूर्वक विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.